पुण्यात एक मोठी बातमी हाती येते. पुणे ड्रग्ज प्रकरणी आता पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. ड्रग्जचं सेवन केलं जात असलेल्या liquid leisure lounge hotel seal करण्यात आलेलं आहे. तसंच परिसरातील दोन बीट मार्शलचं सुद्धा निलंबन करण्यात आलेलं आहे. तसंच लिक्विड लाउंज हॉटेलामधील मद्यसाठा जप्त करण्यात आलेला आहे. पुण्यातल्या लिक्विड लीजर लाउंज हॉटेलमध्ये ड्रग्ज पार्टीची बातमी साम टीव्हीनं सर्वात आधी समोर आणली आणि सामच्या बातमीनंतर शंभूराज देसाई यांनी संबंधित हॉटेलवर कठोर कारवाई करण्याचं आश्वासन सुद्धा दिलेलं आहे. तर आपण पाहतोय की साम टीव्हीनं ही बातमी दाखवली होती. पुण्यामध्ये ड्रग्ज प्रकरणी आता पोलिसांनी ही मोठी कारवाई केल्याचं सुद्धा समोर आलेलं आहे. त्यामुळे ड्रग्ज सेवन केलं जात असलेल्या या liquid leisure lounge hotel seal करण्यात आल्याची मोठी बातमी सध्या हाती येते. तसंच परिसरातील दोन बीट मार्शलचं सुद्धा निलंबन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे लिक्विड लाउंज हॉटेलमधील मद्यसाठाही यावेळी पोलिसांनी जप्त केल्याचं आपण पाहतोय. तर दुसऱ्या दृश्यांमधून आपण पाहतोय कशा पद्धतीनं पुण्यातल्याच या लिक्विड लीजर लाउंज हॉटेलमध्ये खरं तर बाथरूममध्ये अशा पद्धतीनं तरुण ड्रग्ज पार्टी करत करतायत आणि हा व्हिडिओ साम टीव्हीनं समोर आणला होता. ही बातमी साम टीव्हीनं लावून धरली होती आणि सामच्याच बातमीनंतर आपण पाहतोय मंत्री शंभूराज देसाई यांनी संबंधित हॉटेलवर कठोर कारवाईचे आश्वासन सुद्धा दिलेलं आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागानं ही मोठी कारवाई केली आहे.
एक मॅनेजर मानस मलिक, त्याच्याबरोबर ते ऑर्गनायझर जे होता ते अक्षय दत्तात्रय कामठे हिने हे सगळं आयोजन केलं आहे. त्यांना आता पोलीस स्टेशनने पोलीस स्टेशनला त्या लोकाला आणलं आहे. त्या ठिकाणचा जे बार आहे त्या बारला सुद्धा आता सीज करण्यात आलेला आहे. पोलिसाकडून हलगर्जीपणा करण्यात आलेला आहे, त्याच्याबद्दल आम्ही कारवाई करीत आहोत. आम्ही दोन बीट मार्शल्सला सस्पेंड केलं आहे सध्या.
दरम्यान जिथे ड्रग्ज सापडेल तिथे कारवाई होणार अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली आहे. ड्रग्ज पुरवणाऱ्या व्यक्तीपर्यंत जाणार असल्याचं सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय.
ड्रग जिकडे सापडेल त्याच्यावर कठोर कारवाई पोलीस करतील आणि त्याच्या मेन जे पेडलर असतील, मेन जो सप्लायर असेल तिथपर्यंत पोलीस जातील आणि त्यांना बिलकुल सोडणार नाही. आणि ड्रग मुक्त मुंबई जसं आपण मुंबईमध्ये करतोय तसं ड्रग मुक्त maharashtra झाला पाहिजे, अशा प्रकारची सरकारची भूमिका आहे.
दरम्यान रवींद्र धंगेकर यांनी शंभूराज देसाई यांच्यावर गंभीर आरोप केलेले आहेत. ड्रग्ज प्रकरणाला शंभूराज देसाई जबाबदार असल्याचा आरोप धंगेकर यांनी केला आहे. तसंच देसाई नाही तर कसाई असल्याचं धंगेकर यांनी यावेळी म्हटलेलं आहे. देसाई यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी सुषमा अंधारे यांनी केली आहे.
ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आमदार त्यांचं ऑफिस आहे आणि त्याच्या ऑफिसच्या बाजूला या पद्धतीने सगळे व्यवहार चालतात. जे या खात्याचे मंत्री शंभूराजे देसाई ह्यांची यांची याच्यामध्ये दोष आहेत आणि हे दोष यांनी मिटवले पाहिजेत. आणि आज पुणे शहरामध्ये जे विद्येचं माहेरघर आहे ह्याला काळिंबा फासण्याचं काम हे पुणे शहर पोलिसांच्या हप्तेखोरीमुळे झा चाललेलं आहे. जर एवढं प्रकरण होऊन सुद्धा राजपूत साहेबांना पाठीशी घालत असतील ते देसाई देसाई आडनाव का कसा आहे हे म्हणण्याची वेळ आज पुणेकरांना आली.
Maharashtra मध्ये अंमली पदार्थांच्या जो एकूण सुळसुळाट सुरू आहे यामध्ये मंत्री म्हणून त्यावर नियंत्रण करण्यामध्ये, त्याला प्रतिबंध करण्यामध्ये शंभूराजे देसाई हे सपशेल अपयशी ठरले आहेत. सबब त्यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा. असा भ्रष्ट अधिकारी कुणाच्या राजकीय मेहरबानीमुळे अजूनही त्या पदावर टिकून आहे, त्याचं निलंबन तर सोडा, पण त्याची साधी बदलीही होत नाही. त्या राजपूत नावाच्या अधिकाऱ्याचे निलंबन करून तात्काळ त्याची चौकशी झाली पाहिजे ही आमची मागणी आहे.